Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. सर्व तुळजापूर शहरवासी यांना कळविण्यात येते की आज दिनांक अठरा पाच दोन हजार बावीस वार बुधवार रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज छत्रपती संभाजीराजे भोसले यांना देवीच्या दर्शनासाठी मुख्य गाभाऱ्यात न जाऊ देता रोखले व त्यांचा अवमान केल्याप्रकरणी मंदिर धार्मिक व्यवस्थापक शितोळे व मंदिर व्यवस्थापक कोल्हे मॅडम यांच्या निलंबनाच्या मागणीसाठी सर्व तुळजापूरकर जनतेने गावबंद ठेवून मंदिर प्रशासनाचा निषेध केला होता व दोषी अधिकाऱ्यांची निलंबनाची मागणी केली होती व त्यावर अजून कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्यासाठी आंदोलनाची पुढील दिशा ठरविण्यासाठी सर्व राजकीय पक्ष व सर्व शिक्षक, सर्व शिवभक्त व सर्व सामाजिक संघटना व नागरिक यांची महत्त्वाची बैठक पापनास रेस्ट हाऊस येथे आयोजित केली आहे. तरी सर्वांनी वेळेवर हजर राहावे ही विनंती. वेळ दुपारी दोन वाजता. या संदर्भात बैठक आणि तुळजापूर येथील पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला तुळजापूर तुळजाभवानी मंदिरचे नायब तहसीलदार आणि व्यवस्थापक नागेश शितोळे यांच्यावर गुन्हा दाखल करा. यासाठी तुळजापूर शहरातील सर्व शिवभक्त संघटना, सर्व पक्षांचे प्रमुख पदाधिकारी. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
या ठिकाणी आपण सर्व या बैठकीला उपस्थित राहिला. आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याच्या विरोधात सगळ्यांनी एकमतानं कठोर भूमिका घेऊन जिल्हाधिकाऱ्याची
तात्काळ बदली होईल.
तात्काळ बदली व्हावी, त्याचबरोबर त्याच्या पुतळ्याला जोडे मारून जोडे मारून आंदोलन आत्ता अजय भैयाने सूचनेप्रमाणे आपण लगेचच घ्यावं असं माझे आपल्या सर्वांना विनंती आहे. याशिवाय प्रशासनाला जाग येणार नाही. आपल्या आंदोलनाचा जर कचरा करत असतील, असे मूर्ख अधिकारी इथं हिटलरशाहीनं जर काम करणारे असतील, अशा लोकांना धडा शिकवण्याचं काम आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन आपण सर्वांनी एकमतानं लवकरात लवकर आंदोलन हे करावं आणि वरिष्ठ लेवलवर आपण सर्व नेते मंडळी आहात, आपण व आपल्या वरच्या वरिष्ठ नेत्यांना आपण घराणं घालावं. या मंदिरामध्ये अनेक घोटाळे झालेले आहेत. यापेक्षा अधिक छत्रपतीचा अवमान तर झालेलाच आहे, त्यापेक्षाही अधिक देवीचे प्राचीन दागिने या मंदिरात या.
काँग्रेस असेल, सेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या तिन्ही मोठ्या पक्षाचं हे महाराष्ट्राचं शासन या ठिकाणी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. कुठल्याही प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणानं मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील आणि काँग्रेसचे आमचे बाळासाहेब थोरात महसूल मंत्री असतील, या तिघांनाही जाऊन आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी आपण त्यांची वेळ घेऊन त्यांना भेटून हा झालेला प्रकार प्रकार त्यांना आपण सांगून या ठिकाणी आम्हाला न्याय देण्याची त्या ठिकाणी आपण मागणी करू. आणि निश्चितपणाने या तुळजापूरवर झालेला हा न्याय आणि महाराजांचा झालेला हा अवमान हा अंदनीय निंदनीय असा आहे. म्हणून शासन दरबारी आपल्याला निश्चितपणानं आम्ही भाई असतील, आम्ही असतील, शामराव असतील, धैर्यशील असतील, सर्वच या ठिकाणी आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी तुम्ही सोबत या, आपण सर्वजण जाऊ आणि निश्चितपणानं त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ आणि स संपूर्ण आपला झालेला प्रकार त्या ठिकाणी सांगून याला आपला न्याय कसा घेत देता येईल आणि ह्या लोकांवर ह्या लोकांनी जे महाराजांना अडवलेलं आहे त्या लोकांना त्या ठिकाणी कसं त्यांच्या नोकरीहून काढता येईल हे आपण त्या ठिकाणी नमूद करून ताबडतोबीनं त्या ठिकाणी आपण सांगू आणि निश्चितपणाने या ठिकाणी आपल्याला ते सरकार आपलं आपल्याला न्याय देईल अशी आम्हाला खात्री आहे. म्हणून मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आपण निश्चिंत राहा, कुठल्याही प्रकारचा आपल्याला या पुढच्या आंदोलन आपल्याला गालबोट लागणार नाही अशा पद्धतीने आपल्याला आंदोलन करावं लागेल. आणि त्या अगोदर जर शासनानं जर आपल्याला ताबडतोबीने निर्णय दिला तर निश्चितपणानं आपला हेतू साध्य झाला म्हणून आपण आनंदात या ठिकाणी आपण आनंद व्यक्त करूया. म्हणून निश्चितपणानं आपल्याला माझी आपल्या सर्वांना अशी माझी विनंती आहे की आपण, मला खात्री आहे की आपण शासनाच्या या माध्यमातून आपण आपली मागणी निश्चितपणे पदरात पाडून घेऊया आणि निश्चितपणे या ठिकाणी आपण थोड्या मोठ्या संख्येने जमला त्या ठिकाणी अशी.
जी वागणूक दिली या हरामखोरानं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आम्ही मराठा क्रांती मोर्चा, महेश असेल, मी असेल, माझी बाया असतील, आमच्या परीने काम चालू आहे. आपण सिनियर कंपनी आहेत. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की सगळ्या पक्षाचे पदाधिकारी आज प्रमुख पदाधिकारी या स्टेजवर आहेत. आमच्या परीने मी गडाख साहेबांना बोललो, विनंती केली, त्यांनीही म्हणले की आम्ही कलेक्टरला कारवाई करायला लावू. थोरात साहेबांना बोललो, थोरात साहेबांचा मेसेज आला की धीरज पाटील पाठपुरावा करत आहेत. समाधान वाटलं का कोण ना कोण कोणी पाठपुरावा करत आहे. सकाळी निर्मळ साहेबांना बोललो तर म्हणजे आज त्याला आज त्यांच्यावर कारवाई होईल, एवढं समाधानकारक उत्तर आलं. त्यानंतर आपल्या मराठा क्रांती मोर्चाच्या ग्रुपमध्ये मेसेज टाकला की आज त्याचं बहुतेक सस्पेंड किंवा बदली होईल. पण असं न करता त्याला घरी बसवावं. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण पुण्या मार्गानं, भैया असतील, मामा असतील आणि तात्या, तुम्ही त्यानं कसं घरी बसेल, सरकार आपलं आहे, त्या माध्यमातून वरनं कसा दबाव टाकायचा ते आम्हाला माहीत नाही. आज आम-, आमचे मोठे बंधू तुम्ही आहोत, तुमच्यावर आमचा अधिकार आहे की त्याला घरी बसवा, कसं बसायचं ते बसवा, तुमची ताकद लावा.
तुमची ताकद लावा.
का तर त्यानं आपल्या अस्मितेला हात घातलेला आहे. कलेक्टरनं फोन उचलला, जी सर म्हणला, त्याचं त्यानं काम केलं, मी साक्षीला होतो. पण यात मूर्खपणा शंभर टक्के शितोळेने काम केलेलं आहे. शितोळे बाहेर निघून गेला, चावी ज्याच्यापाशी होता त्या गार्डला सुद्धा त्या शितोळेने हरामखोरानं बाहेर नेलं. म्हणजे वैयक्तिक ह्यानं वैयक्तिक हे काम केले. मग पहिलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तहसीलदार मॅडम आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही आमची तुमच्या सिनियर मंडळी पक्षाच्या पदाधिकाऱ्याला मागणी आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे कोणी अधिकारी आहेत, कोल्हे मॅडम, शितोळे यांच्यावर कारवाई व्हावी. तरी एवढं बंद होऊन सुद्धा आम्ही आम्ही सर्व शहरातील बांधवांनी येणाऱ्या भाविकाचा विचार करून भाविकाला सगळी गैरसोय होऊ नये म्हणून पिण्याच्या पाण्याची, नाश्त्याची, बिस्किट म्हणा, केळी म्हणा, ही सर्व व्यवस्था त्यांची केलेली होती. कारण हे तीर्थक्षेत्र आहे, आई भवानीच्या जीवावर हे गावाचा उदरनिर्वाह चालतो. हा विचार सर्वांनी करून गाव शंभर टक्के बंद करून भाविकाची गैरसोय होऊ दिली नाही.
हो माने
तरी सुद्धा या शासनाने, या प्रशासनाने यावर कुठलाही ठोस पाऊल उचललेला नाही. तो तो उचलला पाहिजे. याकरता आज ही जी बैठक बोलवली आहे, या बैठकीला छावा संघटनेच्या वतीने मी प्रथमतः पाठिंबा देतो आणि लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा रस्ता रोको करावा असं माझं मत आहे.
थोडीशी आणि पुतळा दहन करणं ती योग्यच आहे. आणि दुसरं म्हणजे आपण आंदोलन ते जे व्यवस्थापक आहे शितोळे, की आपण गावातले एवढे शंड नाही की त्याला आपण गप्प बसायला आणि वाट बघायला की त्याच्यावर कुठली कारवाई व्हायला. तर मग आपण त्याला बाहेर ओढून आपण त्याच्या तोंडाला काळं फासून आंदोलन करू ना.
नाही तिथं तर काय
हा येईल ना त्यांना, आज उद्या येईल, काय असं थोडी जायचं ना काय होणार आहे.
चार दिवस.
आपण वरून त्याला प्रोटेक्शन मागायला तिकडे कुठला एवढा मोठा लागून गेला.
तुम्हाला सगळ्याला एक सांगतो, अण्णा म्हणल्यासारखं त्यानं कधी का मंदिरात येणार, त्याच्या मागं कोण आहे?
तो आणि निश्चितपणानं आता सर्व विविध पक्षाच्या संघटनेने, संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या आंदोलनाचा दिशा, पुढची दिशा निश्चितपणानं आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांनी आपल्या विचारातून सांगितली आणि निश्चितपणानं आपल्याला पुढच्या काळामध्ये आजपासून त्याची सुरुवात आहे. आज एक निवेदन पोलीस स्टेशनला देण्याचं ठरलं आहे, ते निवेदन टाईप केलेलं आहे आणि त्यावर सर्वांच्या सह्या झालेल्या आहेत. आणि ह्या पहिल्या आजच्या दिवसापासून निश्चितपणानं इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत या शितोळे आणि या तहसीलदार मॅडमचं निलंबन होत नाही तोपर्यंत हे
त्याचे प्रमुख नेतेगण, सर्व संघटनाचे प्रतिनिधी, अध्यक्ष, सर्व युवक आणि जे छत्रपती घराण्यावर प्रेम करतात असे सगळे शिवप्रेमी, मला या ठिकाणी सांगायचं की आपला नक्कीच या ठिकाणी सगळ्यांनाच ही दुर्दैवी घटना आहे.
कारण की आपल्याला माहिती आहे की तुळजापूरमध्ये कुलाचार असतील, बाकी सर्व विधी असतील आणि इथली नियमावली असेल, हे मंदिर प्रशासनानं चुकीचं उत्तर दिलेलं आहे राजेंना की कलम छत्तीस वगैरे सगळं सगळं, तर ते सगळं आपल्यासाठी लागू आहे. या छत्रपती घराण्याचं जर आज मला सांगायचं वाटतंय, अनादी अनादी काळापासून त्यांची सेवा आहे. दररोजचे अभिषेक असतील, दररोजचे नैवेद्य असेल. आपण एखादा पाहुणा चार दिवस आला तर कंटाळतो, पण आपण ही कितीतरी सेवा त्यांच्याकडनं आहे. पण कधी संस्थांनी त्याचं काय आजपर्यंत हे केलं नाही. न चुकता ऊन वारा पाऊस असेल, बारा महिने ही सेवा चालू आहे आणि अनादी काळापासून चालू आहे. आणि त्यांच्यावर हे अन्याय होणं हे चुकीचं आहे. बाकी सगळ्यांसाठी काय असेल आपण मान्य करू शकतो, प्रशासन तुम्ही कडक करा, त्याच्या आपण सहमत आहोत, सगळ्या गोष्टीला सहमत आहोत. आणि त्या दिवशी जर आपण आपण स्वतः कोणी जर जबाबदार व्यक्ती असला असतो तर त्याला मी मारलाच असता आणि आपण आपली काय कायद्याच्या विरोधात जाऊन आपण तिथं पाऊल उचललंच असतं. पण त्या दिवशी जरा अचानक आले, अचानक पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. आणि त्याचं उत्तर म्हणून ज्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांनी दिलं की असा असा नियम आहे, असा असा हे आहे, त्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला सोडू शकत नाही आणि तुम्ही तुम्ही त्या वेळेत या, आम्ही तुम्हाला सोडतो. म्हणजे याचा अर्थ की ज्यावेळेस त्यांचा अभिषेक असेल त्यावेळेस आम्ही सोडतो.
मालकाला गडी विचारणार, मालकाला गडी विचारणार तुम्ही ह्या टायमाला या.
हा बरं, हे मंदिरच त्यांचा मालकीचं असताना आणि आतापर्यंत कधीच ह्या सत्तर वर्षात मला म्हणजे मला जसं कळतंय ह्या तीस चाळीस वर्षात कधीच कलम छत्तीसचा असा उद्रेक झालेला नाही. तो आत्ताच का बरं काढला? म्हणजे हेतू पुरस्पर यांनी सगळं काम करतायत आणि कुणाच्या तरी विरोधात त्यांचं षडयंत्र काहीतरी दिसायला लागलं. त्या अनुषंगानं आपण सगळेजण मिळून मग आताच आपलं प्रमुख आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको असेल, आमरण उपोषण असेल, आत्मदहन असेल, सगळे मार्ग आम्ही तुमच्या आणि आम्ही मी स्वतः एक शिवप्रेमी म्हणून आणि छत्रपतीचा आपल्या घराण्याचा त्यांचा पुजारी असल्यानं नात्यानं आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या नात्यानं मी सर्वजण आम्ही त्यात सहभागी असू. परंतु छत्रपती काही एका घराण्याचे कुणाचे नाही किंवा एका गावाचे नाही किंवा एका राज्याचे नाही, आणि हे आदराचं स्थान आहे. छत्रपती घराणं, त्यामुळे आपण त्यांचा आदरातिथ्य करणं गरजेचं आहे. आपण सगळे शिष्टमंडळ जाऊ, त्यांना विनंती करू की तुम्ही सन्मानानं आपण हे करू. देवस्थानने नाही जरी मंदिर संस्थान केलं तरी आपण त्यांचा आदर सत्कार करू आणि त्यांना गाभाऱ्यापर्यंत न्यायची जबाबदारी आपण सर्वांनी घेऊ.
मला वाटतं की शनिवार रविवार सुट्टी होती, त्यानंतर थोरात साहेब सुद्धा राजस्थानच्या दौऱ्यावर गेले होते. आम्ही फोन केला तर म्हणले मी राजस्थानला आहे. आणि मी म्हणलो साहेब आम्ही मी दिलेल्या अर्जावर तुम्ही तात्काळ का निर्णय घेतला नाही? तर ह्या ती काय म्हणलेली की अर्धा तासात निर्णय होणार नाही, त्याची फाईल मूव्ह झालेली आहे कुणाची, कोल्हे मॅडम. तर मी म्हणलं ते आमचे ते लिपिक शितोळ, ते म्हणले आता ते माझं काम नाही, तिथल्या स्थानिक लोकांचं काम आहे आणि इथनं त्यांनी करायला पाहिजे होतं ते आजपर्यंत केलं नाही. तर आपल्याला अनेक मार्ग आहेत. आता कालच आमची ज्यावेळेस बैठक झाली, आम्ही चौघ पाच जण होतो, त्यावेळेस म्हणले की तुम्ही तुमच्या नेत्यांपर्यंत घेऊन शिष्टमंडळ घेऊन जावा, आपण सगळेजण नाही तसं नको. थोरात साहेबाला भेटत असताना सर्व आपले पूजनी मंडळ, आपलं संघटना, सर्व पक्षीय लोक असणं गरजेचं आहे. कारण की माझ्या बोलण्यानं जेवढा फरक पडणार नाही तर तुमच्या सर्वांच्या बोलण्यानं फरक पडणार, तुमच्या सगळ्या संघटनाच्या बोलण्यानं फरक पडणार. त्यामुळं माझ्या वजन जेवढं पडणारपेक्षा सगळ्याचं वजन असलं ना नक्कीच तिथं मग एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, परत आपले मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील. आता शामभाऊने म्हटले की आपण त्यांची तारखेसाठी प्रयत्न करत आहोत, तारीख लवकरच मिळेल. तर मला वाटतं की सोमवार, मंगळवार, बुधवार त्या दिवशी आपण सगळेजण तिथं ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी तिथं आपण यावं. तसंच ते शिष्टमंडळ आपण राजनकडे सुद्धा जाऊन सत्य परिस्थिती सांगावं, म्हणजे त्यांच्याकडनं सुद्धा तिथं प्रयत्न केले जातील. मला वाटतं अशा पद्धतीनं आपण हे आंदोलन तेवत ठेवू. आणि जसं आपण म्हणलं तसं की आपण उपोषणासाठी सुद्धा लाक्षणिक उपोषण असेल हिथं न करता, कारण की त्या दिवशी आपलं करोडो रुपयाचं नुकसान आपल्या व्यापाऱ्यांचं झालं, पुजाऱ्यांचं झालं आणि येणाऱ्या भक्तांचं.
उपोषणाचं माझं म्हणणं काय, मंदिर समोरच व्हावं, म्हणजे तिथं काय जास्त लोक बसायचं नाही, थांबायचं नाही, पण कुठं तर पेटती मशाल पाहिजे.
हा पेटती मशाल पाहिजे.
जसं मंदिरामध्ये आपल्या गोंधळ करताना ड्युटी पेटलेली असते आणि ती सगळ्या इडापिडा जळून जाते, तशी ही आपल्या ही मागे जी असुर व्यक्तीची जी आहेत आता या ठिकाणी ती सगळे जळून गेले पाहिजे त्याच्यामध्ये. म्हणून एक कुठं तर आपलं म्हणणं आहे बाबा एकच साखळी उपोषण करू,
जसं महेश म्हणतात की त्याच्या मागं कोणती तरी शक्ती आहे, ती शक्ती आपण उखडवण्याचं काम आपण सर्वजण मिळून करू आणि
फक्त मंदिर समोर एक ठेवू आणि बाकीची जी आंदोलनं आहेत करायची जी काही ठरते ती पुन्हा ठेवू असं.
नक्कीच सगळ्यांचा विचार करून एक एक विचार घेऊन आपण हे सगळेजण ह्या लढा परिपूर्ण करू, एवढंच या ठिकाणी.
त्या मार्फत ऐकायला मिळतोय. ते कोल्हे मॅडम असतील किंवा ते शितोळे साहेब असतील. तर यामध्ये आपण सरकारमधलेच आपण सुद्धा तात्या लोक आहात, तुम्ही भैया तुम्ही असताल, तात्या असतील, श्यामभाऊ असतील, तर आता की सरकार तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही सरकारचे एक घटक आहात. तर आमचा असं एक आपला विनंती आहे की बाबा आपले जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत त्यांच्या मार्फत काय बाबा पाठपुरावा करून यांच्यावर कारवाई होत नाही, त्यामागचं काय बाबा नेमकं कारण काय, काय गडबंगाल आहे आणि कलेक्टर साहेबांना एवढा काय इंटरेस्ट आहे त्यांना वाचवण्यामध्ये, याचं पण राज या तुळजापूरवासियांना खुलं झालं पाहिजे. बाबा काय एवढं वाचून म्हणजे काय मिळणार आहे? तुळजापूरवासीय तर सर्वजण एक अशा प्रकारच्या अपेक्षा करत असतील की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि बंद होत असेल सर्वसामान्य माणसांना सुद्धा त्या दिवशी बंद ठेवून त्या गोष्टीचा निषेध केला गेला. मग याची दखल काय घेतली जात नाही, याच्या मागचं कारण काय, याचा बोलूचा धनी कोण आहे किंवा याच्या मागचा मेन सूत्रधार कोण आहे, म्हणजे त्यांना वाचून यामध्ये काय मिळवायचं नेमकं काय? आमच्या म्हणजे सर्वसामान्य जनतेला चिरडण्याचा, आमच्या डोक्यावर पाय ठेवून वर जाण्याचा प्रयत्न काय केला जातो? मग यासाठी जे आंदोलन, यासाठीचं आंदोलन आपण सर्वांनी रस्ता रोको असेल, प्रत्येकाच्या जे विचार येतील त्यामध्ये जे काय आंदोलन आपण रस्त्यावर जाऊन करणार आहोत त्या त्यासोबत आपणाला तुम्ही सरकारमध्ये असल्यामुळं त्यासोबत आपली एक एक दुसरी लाईन या माध्यमातून भैयासाहेब आपण दबाव त्यांच्यावर निर्माण केला पाहिजे. ऍक्शन काय घेतली जात नाही? सुद्धा आता मुख्यमंत्री बाळासाहेब आहेत, बाळासाहेब थोरात साहेब आहेत, त्यांच्या मार्फत असतील किंवा शिवसेनेचा आता स्वतः मुख्यमंत्री साहेब आहेत, ते सुद्धा काय चाल दाखल करतात याबद्दल सुद्धा तुम्ही अंतर्गत, कारण तुमचे रिलेशन चांगल्या पद्धतीचे असतात, जसं आमचं रिलेशन असण्यापेक्षा आपण तर कुठल्याही आंदोलन करताना रस्त्यावर असेल किंवा लोकशाहीच्या मार्गाने असेल, आम्ही सर्वजण आपल्या सर्वांच्या सोबत काम करतोय, त्यात कुठलंही दुमत असणार नाही. आणि कुठलाही निर्णय तुम्ही जो सर्वजण घेणार आहे, कुठलाही निर्णय तुम्ही कुठलीही भूमिका जी मांडणार आहे त्यासोबत मी तर माझ्या मते या सर्वांच्या मध्ये आपल्याला म्हणतो की आम्ही तुमच्या सोबत आहे. त्यामुळे कारवाई तर झाली पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे, ते लवकरात लवकर झाली पाहिजे. कारण कारवाई जर नाही झाली तर आपण आपण हे आंदोलन करतो ते चुकीच्या मार्गाने करतो किंवा चुकीचं आहे असा अर्थ होईल. मग आपण सगळे जर चुकीचे असू तर मग आपण त्याच्यावर आंदोलन पुकारलं का? का आपला काय त्यामध्ये स्वार्थ होता का सगळ्याचा? सर्व जनतेचा काय स्वार्थ होता का आपला सगळ्याचा? आपण रस्त्यावर आलो, आज आज बंद केलं सगळं, आपला स्वार्थ होता का त्यामध्ये काय? मग हे कसं काय करायला साहेबाला समजत नाही, त्याच्यामागचं कारण काय आहे? जनभावनेचा आदर का केला जात नाही? एखाद्या माणसं एवढा मोठा माणूस आहे का तो की त्याला एवढ्या तुळजापूरच्या भावना एका बाजूला आणि तो व्यक्ती एका बाजूला, चुकला असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. मग कुणी असेल, आज देशमुख साहेब गृहमंत्री होते, ते चुकले, त्यांच्यावर कारवाई झाली. मग असं कोण व्यक्ती आहे की त्याच्यावर कारवाई होत नाही आणि तो एवढा मोठा कोण आहे? याच्याबद्दल सुद्धा स्वतः कलेक्टर साहेबांनी सर्वांना आपल्या म्हणजे पत्रकार परिषद घेऊन आम्हाला सर्वांना याच्याबद्दलची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. पण नेमकं त्याला वाचवलं जातं तर का वाचवलं जातं किंवा त्याची चूक नाही तर का नाही, आणि बरोबर आहे तर का कारवाई केली जात नाही, अशा स्पष्ट शब्दाची आमची छावा संघटनेच्या वतीने आणि सर्व मराठा क्रांती मोर्चा सर्व तुळजापूरवासी आपण सर्वांच्या वतीने मी एक आपणास मागणी करतोय. आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद मानून या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.
त्यांचे सर्व पदाधिकारी, ज्यांनी गेले आठ दहा दिवसापासून ज्यांनी या आंदोलनाला संपूर्ण पाठिंबा दिला आणि सातत्यानं गेले आठ दहा दिवस या आंदोलनावर ठाम असलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, निश्चितपणानं छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान जो झाला हा मंदिर प्रशासनाकडून झालेला अवमान आहे. आणि बातम्या अनेक अशा चुकीच्या आल्या की पुजाऱ्यांनी अवमान केला. तर ह्यांची पुजाऱ्याचं जिथं या ठिकाणी नाव येतं आहे ते खऱ्या अर्थानं चुकीचं आहे असं आम्ही ठामपणे या ठिकाणी सांगू शकतो. वावड्या उठवणारे अनेक असतात. हे आंदोलन एवढं तीव्र असताना देखील अनेक लोक ख आतल्या तोंडानं काय गप्पा मारीत अनेक ठिकाणी तुळजापुरात बसलेले आहेत, परंतु त्यांचाही आपण या ठिकाणी विचार करायचा नाही. संपूर्ण शहरानं या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. एवढं तुळजापूर शहर बंद इतिहासात कधी बंद नव्हतं, ते बंद या छत्रपती संभाजी महाराजांच्या अवमानाच्या कारणामुळे झालेलं आहे. मित्रो, या बंदच्या दिवशी अनेक तुळजापुरातल्या संघटनांनी या ठिकाणी मोठ्या शक्तीनिशी काम केलं. येणाऱ्या भक्तांना अन्नदानाचा त्या ठिकाणी व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली, फळं वाटले, बिस्किटं वाटले, केळी वाटल्या. अनेक त्या ठिकाणी संपूर्ण येणाऱ्या भक्तांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून त्या ठिकाणी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. आणि निश्चितपणाने व्यापाऱ्यांनी आपले व्यापार पण ठेवले, उद्योग पण ठेवले, व्यवसाय पण ठेवले. पुजाऱ्यांनी अक्षरशः पूजा करण्याची सुद्धा तहकूब ठेवलं. यात्रेकरूंच्या सोबत गेले नाहीत मंदिरमध्ये, यात्रेकरू परस्पर दर्शन करून गेले. खऱ्या अर्थानं ज्यांचं पोट आहे यात्रेवर त्या संपूर्ण पुजाऱ्यांनी त्या दिवशी खऱ्या अर्थानं या आंदोलनाला संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आणि याचं कारण असं की हे तुळजाभवानी मंदिर हे खऱ्या अर्थानं आपल्या या जिल्ह्याची फार मोठी इंडस्ट्री आहे. या इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण हा संपूर्ण जिल्हा या ठिकाणी त्यांना उद्योगधंदा व्यवसाय मिळतो. आणि निश्चितपणानं या ठिकाणी आई तुळजाभवानीचं वास्तव्य असल्यामुळे हजारो लोक या ठिकाणी त्यांना रोजीरोटी मिळत आहे. म्हणून निश्चितपणानं अशा परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजीराजे अचानक दर्शनाला येतात आणि त्यांना दर्शनासाठी अडवलं जातं. हे मंदिर प्रशासनाची चूक आहे, त्यामध्ये कलेक्टरचा सुद्धा हात आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. त्याचं कारण असं की मंदिर ट्रस्टचे कलेक्टर अध्यक्ष आहेत आणि त्यांची यंत्रणा ही एवढ्या एकट्या यंत्रणेवर ते लोक असे अडवणार नाहीत, त्यांना बोलून सुद्धा त्या.
आता मंदिरमध्ये मंदिर व्यवस्थापकाकडून जी अवमान झाला त्या संदर्भात आपण बारा तारखेला तुळजापूर शहर बंदची हाक दिली होती, त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद बी दिला, सर्व सर्व पक्षांनी दिला, शहरवासियांनी दिला, विविध संघटनेने दिला. आता बरेच ठिकाणी मी आता दोघा चौघाचं ऐकलं की कारवाई होत नाही, कारवाई होत नाही. त्याला मला असं वाटतं की आपण बी त्याला कारणीभूत आहे. का तर कसं बारा तारखेला आपण हजेरी लावली, त्याच्यानंतर आज नऊ दिवस झाले, त्यानंतर आज आपली इथं परत उपस्थित, म्हणजे नऊ दिवसानंतर आज आपल्याला असं वाटायला लागलं की काय झालं काय नाही. खरं तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण बसायला पाहिजे होतं. पण आता कारवाईचा विषय जर झाला, आता कलेक्टर साहेबाला जर गाऱ्हाणं घालायचं असेल तर भैया म्हणलं तसं की कलेक्टर साहेब बी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, महाराजांचा अवमान त्यांच्याकडून बी झाला आहे. ठीक आहे, संस्थांचे अध्यक्ष आहेत, आपल्याला कलेक्टर साहेबाची कुणाची चुकी आहे कुणाची नाही ती काय आम्हाला बघावं असं काय वाटत नाही. फक्त आम्हाला एकच कळतं की महाराजांचा अवमान झाला. महाराजाचा अवमान करायला करणाऱ्या माणसाला माफी नाहीच, ती कुणी असू द्या, कलेक्टर असू द्या, नाही तर ते व्यवस्थापक असू द्या, तहसीलदार असू द्या, सगळे एका माळेचे मणी आहेत. मला काय म्हणायचं, आज जर तुळजापूरचं उदाहरण द्यायचं झालं, सगळ्यात मोठ्या प्रमाणात म्हणलं तर मंदिरशी निगडीत असणारे जे वर्ग आहे ते पुजारी वर्ग आहे. जरा जर काय पुजारी वर्गाकडनं थोडीफार कळत न कळत चूक तर नाहीच म्हणा, पण झाल्यासारखं त्यांना वाटत असेल, दुसऱ्या दिवशी पत्र येतं तीन महिने सहा महिने का बंद करून? अहो इथं नऊ दिवस झाले की गाव बंद झाले, तरी अजून त्याच्या शिपायाला निलंबन नाही, तहसीलदारला कसली नोटीस नाही, कलेक्टर साहेबांचं तर कामच झालं. मग ह्याच्यावर विचारणार कोण? तर माझं मुख्यमंत्री साहेबांना पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की सगळ्या जातीने ह्याच्यात लक्ष घालावं. की काय वैयक्तिक कुणाचा विषय नाही, महाराजांचा विषय आहे, ते आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.